अरे लय.
तर हे बघा, बंड्या आज साडी नेसलेला आहे. तर बंड्या साडी का नेसलाय? बंडू सर, साडी का नेसले तुम्ही?
आता काय माहिती, आता यांनी निसविली मला, आता मलाच माहिती नाही काय करायचं ते.
कुणी नेसवली?
ए ही काय आहे यांनी?
यांनी का?
हा.
ए, बंड्याला साडी का नेसवली?
बंड्याला साडी कुणी नेसवली असेल? गोळ्याने. आता ते तुम्हाला ओळखायचंय की का नेसवले असेल.
होय होय.
काय करणार?
सरपंच का?
हे आता अचानकपणे झालेले, मलाच नाही माहिती साडी का नेसावली.
<laughs> ते बघायला कुठं भेटेल?
सीन प्ले सीन प्ले वेगळा होता आणि वेगळंच झाले. बघायला तुम्हाला भेटेल आमच्या आदर्श मराठीच्या पेजवर आणि युट्यूबवर आदर्श मराठीच्या.
हं.
तो स काय जे आहे ते साडी का नेसलाय तो आणि त्यांनी काय केले साडी नसून, हे तुम्ही एपिसोडमध्ये पहा.
मंदा किनी आमच्या इथं बसलेली आहे. मंदा, काय एपिसोड काय आहे? बंड्या साडी बिडी नेसलाय, कुंकू बिंकू लावलंय.
एपिसोड धमाल होणार आहे, तुम्ही नक्की बघा.
हं.
मला असं वाटतं बंड्याने काहीतरी कांड केले, ते लपवण्यासाठी त्याला साडीचा सहारा घ्यावा लागलाय, तोंड लपवायला.
म्हणजे आता मी एवढं विचारतोय तरी कोणच सांगत नाही नक्की का नेसलाय साडी. तर सस्पेन्स सगळे क्रिएट करतायत.
ती बघा तिकडे.
तर अं, आपण मला वाटतं एपिसोड मध्येच बघू. तुषार, ते बंड्या का साडी नेसलाय?
तिने काय माहिती काय केली बा.
आईला बरं चालतंय. आम्ही आता जे आहे ते एपिसोड मध्येच बघतो, एपिसोड मध्येच बघतो सरपंच आम्ही आता.
बघा बघा बघा
चालतंय चालतंय, आम्ही ते आम्ही
चला.
बघा
त्याच्यासाठी तर सगळे हे ब- रस्त्याला एपिसोडमध्ये पाहण्यासाठी.
हा ना.
बघा माझी काय फजिती, इकडे बघा.
हा.
बघा यांनी माझी काय फजिती केली ती एपिसोड मध्ये बघा आपल्या आदर्श मराठीच्या फेसबुक पेजला. काय केलं यांनी?
हम्म, बर बर चालतंय.
पण बायकच दिसते.
बाय भारी दिसते.
हा मग.
मला पण आवडली.
<laughs>
करतो का लग्न? करतो का मग? करतो लग्न, करतो लग्न, ये हा, हा, ये.
करतो ना ये करतो. नाही रे, डायरेक्ट स्वागत झाली.
मग मग.